Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
हजारोंच्या उपस्थितीत शहीद जवान दीपक बनसोडेंना दिला अखेरचा निरोप. वीर जवान दीपक बनसोडेंवर पळसखेड नागो येथे शासकीय इतमामात करण्यात आले अंत्यसंस्कार. बुलढाणा तालुक्यातील पळसखेड नाईक येथील 28 वर्षीय जवान दीपक दिवाकर बनसोड यांना 22 सप्टेंबर रोजी जम्मू काश्मीरमधील कुपवाडामध्ये वाहन अपघातात वीरमरण आले. 30 राष्ट्रीय रायफलमध्ये ते कार्यरत होते. आज सकाळी 7 वाजता शहीद जवान दीपक बनसोड यांचे पार्थिव बुलढाणा येथे आणून मिरवणूक काढण्यात आली व त्यानंतर हजारोंच्या उपस्थितीत पळसखेड नागो या मूळ गावी सकाळी 11 वाजता त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. भारतीय सैन्य दल आणि पोलीस दलाच्या वतीने हवेत फेरी झाडून सलामी देण्यात आली, तर बनसोड यांच्या पश्चात पोलीस दलात मुंबई येथे कार्यरत असलेली पत्नी, 2 भाऊ, 1 बहीण, आई वडील व बराच मोठा परिवार आहे. यावेळी बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, तहसीलदार श्री कुमरे व माजी सैनिकांनी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आणि या ठिकाणी वीरगतीस प्राप्त झालेले आहेत. आपकी पत्नी अश्विनी जी, आपके पिताजी दुआ कर कईयों की आंखें मैंने के समेरिया राजू साहब हमारे साथ में. आपण या ठिकाणी पत्नी अश्विनी या ठिकाणी खेळलेला हा रांगडा गडी तलवारबाजी आणि आपण सर्वच जण अति खूप सवाल होते, खूप होत आहे आणि ती पुढची पिढी आपण बघितलंय, अनेक बलिदान या महाराष्ट्राच्या मातीतून झालेले आहेत.
आप सभी की भावनाओं को आप सब पारितोषिका मिळवली. तो दीपक आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच या ठिकाणी उभं राहणं कठीण अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये हम बहीण करुणा महेंद्र वाघ.
दम धरा ना जराशी.
136 TA बटालियनच्या वतीनं पुष्पचक्र. 36 TA battalion यांच्या वतीनं पुष्पचक्र.
पेशकर गड फिरवर पेशकर फर.
दीपक बनसोडे आज अनंतात विलीन झाले. पळसखेड या पंचक्रोशीतील हा दुर्दैवी पहिला प्रसंग. आज आपण सुरक्षित आहोत, कारण सैन्य त्या ठिकाणी सरहद्दीवर आपल्यासाठी काम करतं. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी पुरतंच देशप्रेम नव्हे, तर या सुरक्षिततेच्या अनुषंगानं आणि देश संरक्षणाच्या अनुषंगानं आपण नेहमी नतमस्तक असलं पाहिजे. भारत माता की जय आणि वंदे मातरम या दोन्ही जयघोषांचा जो अर्थ आहे तो अर्थ आपल्याला जाणून घेतला पाहिजे. हीच आज दीपकच्या अनुषंगानं असणारी श्रद्धांजली असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही.
आमच्या गावचे तरुण सहकारी, आमचे मित्र दीपक बनसोड यांना काल वीरमरण पत्करावं लागलं. त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांचं कुटुंब राहत होतं. जेव्हा दीपक आणि त्याची पत्नी हे दोघं जण नोकरीवर लागल्यानंतर त्यांचं कुटुंब हे कुठेतरी चांगल्या परिस्थितीमध्ये आज आलं होतं, परंतु ईश्वराला काही अलगच मान्य होतं. आज दीपक आमच्यामधून या ठिकाणी निघून गेला.